देवळाली कॅम्प शहरातील देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डचे तीन वेळा उपाध्यक्ष राहिलेले दिनकर वामनराव आढाव यांची कन्या कुमारी प्रीतमताई दिनकर आढाव यांची देशातील संरक्षण विभागाच्या वतीने देवळाली शहरातील देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डच्या विद्यमान उपाध्यक्षपदी सहाव्यांदा नियुक्ती करण्यात आली. तसेच भारत सरकारच्या संरक्षण विभागाने शासकीय परिपत्रक जारी केले आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यातील देवळालीत आठ प्रभाग आहेत. गेली अनेक वर्षापासून प्रशासकीय राजवट असून लष्करी ब्रिगेड हे अध्यक्ष असून नागरिक वस्ती विकासासाठी मुख्य म्हणून उपाध्यक्ष असतात. यामुळेच विद्यमान देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डचे उपाध्यक्ष म्हणून कुमारी प्रीतमताई दिनकर आढाव यांची यापूर्वी पाच वेळा होत्या. त्यांनी देवळाली कॅम्प शहरात आमदार खासदार निधीतून मोठ्या प्रमाणात विकास केला. ठिकठिकाणी आकर्षक सजावटे, कारंजे, स्वच्छ, सुंदर व शोभावंत देवळाली करण्यासाठी कुमारी प्रीतमताई आढाव यांनी विशेष प्रयत्न केले आणि प्रशासकीय यंत्रणेवती नागरिकांच्या वतीने नियंत्रण ठेवून सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्याची दखल घेऊन भारत सरकार संरक्षण विभागाने त्यांची एक वर्षांनी पुढील निर्णय होईपर्यंत नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे भगूर देवळाली कॅम्प शहर परिसरातील विविध राजकीय पक्ष संघटनांना यांच्या वतीने अभिनंदन आणि सत्कार करण्यात आला. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी उपसंपादक विलास टी भालेराव, भगूर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.